येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळं कार थेट रस्त्याच्या कडेला नाल्यात जाऊन धडकल्यानं तीन जण गंभीररित्या जखमी झाल्याची ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. दिनांक बारा जुलै शुक्रवार रोजी नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर अंगणगाव येथील शिक्षक कॉलनीजवळ अकरा वाजेच्या सुमारास स्विफ्ट कारचा भीषण अपघात झाला असून या अपघातात तीन जण गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. अधिक माहिती अशी की अंगणगाव येथील एका गॅरेजमधील स्विफ्ट कार टेस्ट ड्राईव्हसाठी घेऊन जात असताना या कारमधील कारवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कार थेट शिक्षक कॉलनीजवळील नाल्याला कठड्याला धडकली. यात धडक एवढी भीषण होती की गाडीचा पूर्णतः चक्काचूर झाला आहे. यामधील यश पवार, संकेत कोले, सनी निकम हे तीन जण गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर येवल्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.